नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, BMS कॉलेजची जी फीज आहे तर ती आहे 2.5 लाख रुपये पर इयर. पण दरवर्षी या फीजमध्ये निगोशिएशन्स होतात. एखाद्या वर्षी 1 लाख पर इयर मध्ये ऍडमिशन होते, एखाद्या वर्षी 1.25 लाख मध्ये होते आणि एखाद्या वर्षी 1.5 लाख पर इयर मध्ये ऍडमिशन होते. तर सविस्तर याच व्हिडिओमध्ये आपण बघूया की आपल्याला जर समजा अशा ठिकाणी ऍडमिशन करायची असेल तर आपल्याला नेमकं काय काय करावं लागणार आहे. सुरुवातीला तर सर्वात कमी खर्चात BMS करण्यासाठी आपल्याला या पद्धतीची पूर्ण माहिती असायला पाहिजे आणि सर्वात महत्वाचं आहे की तुम्हाला आउट ऑफ स्टेट जाण्यासाठी तुम्ही इच्छुक असायला पाहिजे. आउट ऑफ स्टेटचा जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे की ज्यामध्ये 164 या वर्षीसाठी 164 नीट स्कोअर क्वालिफाय मार्क्स आणि 150 PCB, तर असे दोन जर का तुम्ही क्रायटेरियामध्ये बसत असाल, AIQ मधून जाण्यासाठी PCB हा कॅटेगरीचा असला पाहिजे. जर समजा तुमचा PCB थोडा कमी भरत असेल तर AIQ मधून ट्राय करता येईल. पण जर समजा आपल्याला 2.5 लाख पर इयर वाला कॉलेज मिळालं तर फीजमध्ये निगोशिएट करून आपण किती तयारी ठेवायला पाहिजे आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स आपले रेडी असायला पाहिजे. बघा, सुरुवातीला तर आपण फर्स्ट इयरचा विचार करूया की college fee plus hostel plus mess plus इतर अशी आपण किती तयारी करायला पाहिजे. बघा, जर समजा आपण या कॉलेजचा विचार केला तर मित्रांनो, कॉलेज आहे तमिळनाडूमधलं. तमिळनाडूच्या बऱ्याचशा कॉलेजमध्ये फीजमध्ये निगोशिएशन्स केल्या जाते आणि आपल्याला सहज त्या ठिकाणी ऍडमिशन जर मिळवायचे असेल तर नक्कीच आपल्याला तिकडच्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा लागतो. आता यासाठी आपल्याला कॉलेजच्या फीज बद्दल काय बोलता येईल तर लक्षात घ्या, यामध्ये कॉलेजची फीज जी आहे तर ती साधारण यावर्षी कॉलेजवाले 1,25,000 रुपये तर एवढ्या रकमेपर्यंत सध्या बोलत आहेत. मागच्या वर्षी ही जी फीज आहे तर ही 1 लाख रुपये पर इयर होती. आपल्या जिजाऊ अकॅडमीच्या जवळपास 23 ऍडमिशन, 23 ऍडमिशन मागच्या वर्षी तामिळनाडूमध्ये झालेले आहे. तर त्यापैकी 10 मुली आहेत. आता त्यांची ऍडमिशन ही 1 लाख पर इयर मध्ये मागच्या वर्षी, पण यावर्षी थोडी कॉम्पिटिशन जास्त आहे तर त्यामुळं कॉलेजवाल्यांनी थोडं बजेट वाढवलं. आता ही जी फीज आहे 1,25,000 रुपये, तर ही नेमकी किती वर्ष तुम्हाला पे करायची तामिळनाडूमध्ये, तर याला तुम्ही पर इयर आणि असे तुम्हाला हे 5 वर्ष द्यायचे. ठीक आहे, पण एक रकमी तुम्हाला 5 वर्षाचे पैसे द्यायचं काम नाही. तुम्ही ज्यावेळेस ऍडमिशनसाठी जाणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला फर्स्ट इयरचे कॉलेज फीचे 1,25,000 रुपये एवढीच रक्कम पे करायची आणि नंतर मग पर इयर हे तुम्हाला भरत जायचं कॉलेज फीजचं. प्रश्न येतो की सर हॉस्टेल आणि मेस, तर याबद्दल कॉलेजचं हॉस्टेल मेस कंपल्सरी आहे, तुम्हाला बाहेर राहता येणार नाही. तुम्ही जर असा विचार केला की मित्र आहेत आपण रूम करूया, आपला आपण जेवण बनवूया किंवा मेस लावूया बाहेर, तर ही कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी चालणार नाही. आपल्याला हॉस्टेल आणि मेस कंपल्सरी घ्यावंच लागेल. आणि यासाठी हा जो खर्च आहे तर हा मागच्या वर्षीचा जवळपास 95,000 एवढा आहे. ओके, 95,000 रुपये. आता या 95,000 रुपयामध्ये आपल्याला नेमकं काय काय कॉलेजवाले देणार, यामध्ये हॉस्टेल प्लस मेस. आता मेसमध्ये बऱ्याचशा गोष्टी की ज्या आतापासून तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. जर तुम्ही तामिळनाडूमध्ये जात आहात तर तुम्हाला महाराष्ट्रीयन जेवण जे आहे तर ते मिळणं खूप कठीण आहे. म्हणजे त्या ठिकाणी जे काय आहे समजा तामिळनाडू साईडचं जे काय जेवण आहे तर तेच तुम्हाला मिळणार आहे. तर यामध्ये तुम्हाला जे साऊथ इंडियन जे काय फूड मिळतं मग त्यामध्ये तुम्हाला नॉन व्हेज मिळू शकतं, तुम्हाला राईस मिळू शकतो, तुम्हाला इडली सांबार डोसा तर यासारखे जे पदार्थ असतात तर ते मिळतात. जर समजा तुम्ही चपातीची डिमांड जर केली पोळीची महाराष्ट्रीयन जेवणाची तर ती मिळते, पण त्यामध्ये महाराष्ट्रासारखी चव नसते, त्यांचा फ्लेवर वेगळा असतो. तर ही जाणीव तुम्हाला आतापासून असावी जेणेकरून तुम्हाला पुढे त्रास होऊ नये. मागच्या वर्षीचे जे 23 मुलं आहे तर त्यांची फक्त एकच अडचण येत होती सुरुवातीला 4 ते 5 महिन्यांमध्ये की सर जेवण सोडलं तर बाकी सगळं व्यवस्थित आहे, कॉलेजबद्दल काहीच अडचण नाही, पण जेवण जर सोडलं तर बाकी सगळं व्यवस्थित आहे. पण पहिल्या 4-5 महिन्यांपर्यंतच त्यांना अडचण आली. आता सगळं सवयीचं झालं, आता ते मुलं व्यवस्थित त्या ठिकाणी कॉलेज करतायत, त्यांचा कोर्स कंप्लीट करणं सुरू आहे. त्या मागच्या वर्षीचे सुद्धा मुलं आहेत. आता हे झालं मेस आणि हॉस्टेल बद्दल. आता हा जो इतर खर्च आहे तर हा नेमका किती लागणार आहे, म्हणजे हे सगळं फर्स्ट इयरचं बजेट मी तुम्हाला अगोदर कॅल्क्युलेट करून देतो. आता हे जे इतर खर्च आहे तर इतर खर्चामध्ये तुम्हाला युनिव्हर्सिटी फी आहे, त्यानंतर तुमचे बुक्स आहेत, म्हणजे कॉलेजचे जे काय समजा तुम्हाला लागणारं साहित्य आहे तर यासाठी तुम्हाला थोडाफार खर्च तिकडे लागणार. तर यामध्ये इतर फीजमध्ये तुम्हाला किमान एक 50,000ची तयारी ठेवायची फर्स्ट इयरला. एवढे लागणार नाहीत पण तयारी ठेवा, किमान 50,000ची तयारी तरी आपली असायला पाहिजे. 50 ते 60,000 रुपयापर्यंत रक्कम तयार ठेवा. मी या ठिकाणी मांडताना 60,000 रुपये एवढं मांडतोय. या रकमेमध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकतं या 60,000मध्ये, कारण हे इतरमध्ये आलंय. इतरमध्ये तुमचा सगळं जे इन्क्लूड आहे कॉलेजचं तर ते सर्व झालं. आता हे तुम्हाला फर्स्ट इयरला द्यावं लागणार, तर याची टोटल तुम्ही करून बघू शकता. तर ही टोटल केल्याच्या नंतर यामध्ये अजून एक खर्च वाढतो की जर समजा आपण काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागणार, सर्व प्रक्रिया जी आहे तर ती करून घ्यावी लागणार. आणि जर समजा 2.5 लाख पर इयर फीज आहे तर कॉलेज सोबत बोलून ते निगोशिएट करावं लागणार. तर यासाठी तुम्हाला एकतर कोणातरी काउन्सिलरची हेल्प लागणार. आता आमच्या थ्रू या ऍडमिशन होतात, पण असं नाही की तुम्ही आमच्या थ्रूच जायला पाहिजे. मी या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती तुम्हाला देतोय, तर त्यामुळं तुम्हाला जर वेगळं कोणी मिळत असेल, फीजमध्ये निगोशिएट करत असेल आणि तुमचा जर त्या व्यक्तीवर विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही त्याच्यासोबत सुद्धा जाऊ शकता. आता पुढचा विषय, ऍडमिशनसाठी नेमकं काय करावं लागतं. लक्षात घ्या, तुम्हाला BMS करायचंय, आउट ऑफ स्टेट करायचंय. महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग मध्ये जसं आपण सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन करतो तर त्याच पद्धतीनं आपल्याला तमिळनाडूमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करावं लागेल, कारण आपल्याला तमिळनाडूचं काउन्सिलिंग करायचंय. दोन प्रकारच्या सीट्स असतात, एक असते AIQ seat, that is all India quota, आणि दुसरे असतात मॅनेजमेंट सीट्स. या दोन्ही प्रकारच्या सीट्स तामिळनाडूमध्ये उपलब्ध आहेत आणि दोन्ही प्रकारच्या सीट्समध्ये निगोशिएशन्स होतं.
फक्त करणारा व्यक्ती पाहिजे. आता यासाठी तुम्हाला नेमकं काय करावं लागतं? जर तुम्ही प्रक्रियेमध्ये स्वतःहून भाग घेत असाल तर कॉलेज सोबत तुम्ही स्वतः बोलू शकता. जर समजा तुम्हाला यामध्ये आमची काही हेल्प लागत असेल तर आमची पद्धत थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय. स्किप जर करायचा असेल व्हिडिओ तर तुम्ही आताच बंद करू शकता. फक्त मी माझी पद्धत एक्सप्लेन करतोय, पण Paid counseling घ्या असं मी मुळीच कोणत्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं नाही. बघा, मी फक्त आमची पद्धत सांगतोय ऍडमिशनसाठी नेमकं काय करावं लागेल. तर सुरुवातीला तर तुम्हाला आपला हा जो नंबर आहे 8459818923, तर या नंबरला तुम्हाला तमिळनाडू काउन्सिलिंग असा एक मेसेज करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही तमिळनाडू काउन्सिलिंग असा एक मेसेज करणार तर त्यावेळेस इकडनं तुम्हाला एक QR share केला जाईल. आता हा QR कशासाठी लक्षात घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करणारे बरेच पॅरेंट्स असतात, बरेच मुलं असतात, तमिळनाडू काउन्सिलिंगचे मेसेजेस येतात, पण प्रत्येकापर्यंत आमचं पोहोचणं शक्य होत नाही. तर यासाठी आम्ही काय करतो, तर आमचा जो रजिस्टर्ड विद्यार्थ्यांचा ग्रुप आहे की ज्याची फीज आहे 6000 रुपीज, आणि हे तुम्ही पे करावी असं माझं मुळीच म्हणणं नाही, पण जर तुम्ही या ग्रुपमध्ये जर ऍड झाले हे पैसे पे करून तर नक्कीच तुम्हाला वैयक्तिक लक्ष आम्ही तुमच्याकडे देतो, तुम्हाला आमचा व्यक्ती कॉल करतो, तुमचे सगळे डिटेल्स घेतो आणि तमिळनाडूमध्ये पुढे अजून काय करावं लागतं तर ही सगळी माहिती आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी देत असतो. कारण पब्लिक बरेचसे मेसेज येतील तमिळनाडू BMS चे, तमिळनाडू Paid counseling चे, पण प्रत्येकाला त्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देणं पर्सनली मला तरी शक्य होत नाही. कारण विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात की सर कॉलेजचं नाव सांगा, सर काय करावं लागेल सांगा, म्हणजे हे जे काय आहे ते हे सगळ्या प्रश्नांना पर्सनली मी रिप्लाय जर देत बसलो तर यामध्ये त्या प्रश्नांची उत्तरं आणि ते येणारे प्रश्न तर हे हळूहळू वाढत जातात त्याच व्हॉट्सअप मेसेजवरून. तर त्यामुळं एक पद्धत की तुम्ही जर समजा ही फी पे केली तर आमच्या रजिस्टर्ड विद्यार्थ्यांच्या ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड करून घेतलं जाईल, एक व्यक्ती कॉल करेल आणि पुढची सगळी प्रक्रिया जी आहे तर ते आमचे चेन्नईचे डॉक्टर आहेत तर त्यांच्याकडे फॉरवर्ड केली जाईल, ते तुमच्या सोबत येतील आणि विशेष म्हणजे फीजमध्ये निगोशिएट तेच करतील, तुम्हाला काही बोलायचं काम पडणार नाही. आता लक्षात घ्या विषय पुढचा नेमका कोणता. जर समजा आपण हे सर्व रजिस्टर्ड विद्यार्थ्यांच्या ग्रुपमध्ये ऍड झालात किंवा ऍड आहात अगोदरपासून तर लक्षात घ्या आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप बनवणार आहोत. तर हा व्हॉट्सअप ग्रुप नेमका कसा, तर लक्षात घ्या आता व्हॉट्सअप ग्रुप तर बनवलेलाच आहे, त्यामध्ये तुम्हाला ऍड करण्यात येईल, पण फक्त तमिळनाडूमध्ये इंटरेस्टेड जे पण स्टुडंट आहे महाराष्ट्रीयन तर त्यांची आपल्या महाराष्ट्रामध्येच ओळख व्हावी, तर यासाठी हा एक ग्रुप आपल्याला बनवायचा आहे. आपले जे काउन्सिलर डॉक्टर आहेत तर ते तुम्हाला दाखवतील आणि सोबतच त्या कॉलेजमध्ये जर फीजमध्ये निगोशिएट होत असेल आणि तुम्हाला जर ते कॉलेज आवडलं तर त्या ठिकाणी तुमची ऍडमिशन होण्यासाठी जे काय प्रयत्न असतील तर ते डॉक्टर करतील. आतापर्यंत एकही ऍडमिशन फेल झालेली नाही मागच्या वर्षी, त्या मागच्या वर्षी सुद्धा. तर त्यामुळं तुम्हाला जर समजा ही ऍडमिशन करायचीच असेल तर तुमचा निर्णय थोडा लवकर असायला पाहिजे, कारण सीट्स लिमिटेड असतात. एकदा फुल झाल्या की नंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना आम्हालाच नाही म्हणावं लागतं. आता जर समजा तुम्हाला ते कॉलेज नाही आवडलं तर मग नेमकं काय, तर तुम्ही परत येऊ शकता. या 6,000 मध्ये आम्ही तुमचं महाराष्ट्राचं काउन्सिलिंग करणारच. ओके, आता विषय येतो की डॉक्टर नाईक जे आपल्या सोबत येतील तर त्यांचं काय, तर त्यांचे वेगळे चार्जेस असतात. तर ते व्हिडिओज मधून न बोलताना मी तुम्हाला व्हॉट्सअपला कळवेन. तुम्हाला जर ते सगळं पटलं तरच तुम्हाला हे 6,000 रुपये पे करायचे, अन्यथा हे सुद्धा तुम्हाला पे करायचे नाहीत. डॉक्टर नाईकचे चार्जेस वगैरे सगळं मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो, नंतर तुम्ही डिसिजन घ्यायचा. आता यानंतर महत्वाचा प्रश्न येतो की सर सुरक्षितता नेमकी काय? तर बघा, सुरक्षितता दोन प्रकारची आपल्या मनामध्ये येऊ शकते. एक तर आपल्या विद्यार्थ्यांची आणि दुसरी म्हणजे आपल्या पैशांची. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतोय की आपल्याला कोणत्या कॉलेजला, एखाद्या एजंटला त्या ठिकाणी पैसे द्यायचे नाहीत. तर या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तेच सांगणार आहे की आपल्याला कोणत्याही प्रकारची रक्कम म्हणजे बुकिंग अमाऊंट वगैरे तर अगोदर असा काही प्रकार नसणार आहे. कॉलेज आवडल्याच्या नंतर जर समजा कॉलेजवाल्यांनी सांगितलं की डीडी काढा तरच आपल्याला ते द्यायचं, तसं आपल्याला ते करायचं नाही. मागच्या वर्षी सुद्धा याच पद्धतीने सर्व ऍडमिशन त्या ठिकाणी झाल्या. डीडी काढून कॉलेजच्या नावानं डीडी काढून नंतर सगळी प्रक्रिया करण्यात आली. तर त्यामुळं ही पैशांची सुरक्षितता झाली आणि त्याची जबाबदारी पूर्णपणे जिजाऊ अकॅडमीची आहे. जे डॉक्टर नाईक जे काय चार्ज करतील तर ते आम्ही अगोदर इकडं आपल्या अकॅडमीला जमा करतो. जर तुम्हाला कॉलेज आवडलं तरच ते त्यांना देण्यात येतं, नाहीतर तुमची रक्कम तुमच्याकडे परत वापस करण्यात येते. यामध्ये त्यांचा TA DA वगैरे सगळा आम्ही मायनस करत असतो. आता बघा, तो काही जास्त नसतो, तो मोठा विषय नाही. आता जर समजा तुम्हाला अजून काही सुरक्षिततेबद्दल विचारायचं तर ते येतं मुलांची सुरक्षितता. मुलींसाठी जे एरिया आहे हॉस्टेल मेस कंपल्सरी आहे, मुलांसाठी सुद्धा कंपल्सरी आहे. फक्त तुम्हाला स्वतःहून जर समजा बाहेर जायचंय हॉस्टेल मेसच्या तर नाही जाता येणार, कारण कॉलेजवाले स्वतः एक नियम पाळतात की जर कॉलेजचं नाव खराब झालं तर पुढे अडचण येईल, तर त्यामुळे ते मुलांना बाहेर जाऊ देत नाही, बाहेर रूम करून राहू देत नाही. आणि जर समजा तुम्हाला एखाद्या वेळेस बाहेर जायचं झालं तर पालकांची परवानगी घ्यावी लागते, तरच ते बाहेर सोडतात. तर ही सुरक्षितता मुली सुद्धा आहे आणि मुलं सुद्धा बऱ्याच कॉलेजमध्ये आहेत तमिळनाडूमध्ये आपले. पण जर तुमची ओळख यावर्षी महाराष्ट्रात झाली तर नक्कीच तुम्हाला या प्रक्रियेचा पुढे फायदा होईल. महाराष्ट्राची ओळख, तिकडे एकाच रूममध्ये तुम्ही राहू शकता, 2-3 मुलं 2-3 मुली जे काय समजा एकत्रित येणार एका जिल्ह्यातले सुद्धा असू शकतात. तर त्यामुळं जे काय आपल्याला करायचंय तर ते अगोदर महाराष्ट्रामध्ये एकमेकांच्या ओळखी करून नंतरच निर्णय घ्यायचा आहे. तर त्यामुळे तुमची जर तयारी असेल तर नक्कीच हा जो नंबर आहे तर या नंबरला तुम्ही एक तर Tamil Nadu counselling, BAMS counselling Tamil Nadu फक्त एवढा मेसेज करा. बाकी व्हॉट्सअपला हाय बाय, किती स्कोर येतोय, काय कशी ऍडमिशन होईल, तर हे मेसेज जर मी समजा तमिळनाडू काउन्सिलिंग असं सर्च केलं तर मला फक्त तोच मेसेज दिसेल की जो तमिळनाडू काउन्सिलिंग वाला आहे, बाकी कोणतेही दिसणार नाही. तर त्यामुळे तुमच्या बाकीच्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे ते मेसेज जर दिसले नाही तर ते देणं शक्य होणार नाही. तर त्यामुळे तुमची जर तयारी असेल तरच तुम्ही तमिळनाडू काउन्सिलिंग असा एक मेसेज करा. सगळे डिटेल्स मी तुम्हाला व्हॉट्सअपला फॉरवर्ड करतो, नंतर निर्णय घ्याल. पण निर्णय घेण्यासाठी मित्रांनो आता जास्त दिवस नाहीत, कारण प्रक्रिया जवळपास काही दिवसांमध्ये सुरू होईल. तर त्या अगोदर आपलं कॉलेज बघून झालं पाहिजे, सर्व गोष्टी फायनल झाल्या पाहिजे. आणि नंतर एक परत विषय येतो की सर स्कॉलरशिपचं नेमकं काय? आउट ऑफ स्टेट कुठल्याही ठिकाणी तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. कॉलेजवाले म्हणतील स्कॉलरशिप मिळेल, पण आतापर्यंत आमचा विषय जर आपण आउट ऑफ स्टेटवाल्या मुलांकडे जर का बघितलं तर एकाही मुलाला, आमच्याकडनं गेलेल्या मुलाला स्कॉलरशिप मिळालेली नाही. ओके, आज आपण या ठिकाणी थांबूया. बाय.